तर त्यांचं उद्दिष्ट आहे ते 25 क्विंटल एकरी त्यांना आता उत्पन्न कापूस घ्यायचा आहे. तर त्यांच्यासाठी त्यांनी बऱ्याचशा यावर्षी नवीन प्रयोग असला तरीही त्यांनी चांगलं उत्पन्न घेतलं आहे. 9 ग्रॅमचं बोंड त्यांच्या कपाशीला आलेलं आहे. तो तुम्ही व्हिडिओसुद्धा नक्कीच पाहू शकता, डिटेलमध्ये व्हिडिओ टाकलेला आहे. तर त्यांच्याकडून आपण माहिती घेऊ आणि समोर भविष्यामध्ये त्यांचे काय उद्दिष्ट आहेत आणि काय काय केल्यानंतर त्यांना काय काय बदल झाला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. हो, रामराम.
राम.
आपलं एकदा नाव सांगा.
मी विठ्ठल मारुती वैद्य, राहणार कुसळी, पोस्ट देवगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
तुम्ही मागच्या वर्षी SRT पद्धतीनं नवीन प्रयोग केला होता, बरोबर आहे? तर SRT पद्धतीनं तुम्ही या रानामध्ये ट्रॅक्टरची मशागत बंद आणि आवताची मशागत बंद, एवढंच काय तर खुरपणीसुद्धा बंद, बरोबर? एवढं तुम्ही केलेलं आहे. तर त्याच्या माध्यमातून तुम्हाला ॲव्हरेज काय आलं मागच्या वर्षीच?
तर मागच्या वर्षीपेक्षा मी आता 3 वर्षापासून या शेतामध्ये ट्रॅक्टर, वखर, नांगर काय जे असं इतर मशागती ते पूर्णपणे बंद केलेले आहे.
हो.
<clears throat> तर माझं याच्या कपाशीच्या अगोदर 3 पिकं झाले होते सोयाबीनचे, ते चांगले मिळाले मला त्याचं ॲव्हरेज पण. आणि आता ह्या वर्षी मी पहिल्याच वेळेस ह्या SRTवर कापूस लावला, तर त्याचा ॲव्हरेज मला म्हणजे 13 क्विंटल.
बर
आता आमच्या बंधूचं शेजारीच आहे, त्यांना 10 क्विंटलच्या आसपास ह्या वर्षी त्यांना मिळालं, पण मला 13 क्विंटल मिळालं.
बर बर
म्हणजे कुठलीही मेहनत न करता आणि मेहनतीचे वाटलेले 15-16 हजार ते 15,
बर. 15-16 हजार आणि त्रास,
हा नाही नाही, आणि 15-16 हजार 2 क्विंटल कापूस येतो, म्हणजे हे 13 आणि ते 2 म्हणजे 15, आणि आंतरपीक होतं याच्यात, तर त्याच्यात मला 2-2.5 क्विंटल सोयाबीन मिळालं.
बरोबर आहे, आणि 2, बरोबर बरोबर बरोबर,
सोयाबीन विकून पुन्हा 2 क्विंटल कापूस येतो, म्हणजे आपण याला 13 क्विंटल कपाशी, 2 क्विंटल सोयाबीन आणि वाचवलेले पैसे याचे मशागतीचे, असं आपल्याला 17पर्यंत आपण त्याला म्हणू शकतो.
हो, बरोबर बरोबर बरोबर. तर आता यावर्षी तुमचं उद्दिष्ट काय आहे?
आता मला ह्या जमिनीत अगोदर 5-6 क्विंटलचे वर कापूस कधी झाले नाही.
बरोबर,
आज आपण तसं कापसाचं उत्पन्न 13 क्विंटल, बाकी इतर सगळं धरून आपण 17पर्यंत म्हणू त्याला.
बर,
तर मला ह्या वर्षी 25 क्विंटलचं माझं उद्दिष्ट आहे, त्यासाठी माझी आता ही पूर्वतयारी चालू आहे.
पूर्वतयारी चालू आहे. आता सुरुवातीला पहिला तुमचा आता हे जे काही कपाशी ही रोट म्हणजे भुगा करणं, भुसा करणं चालू आहे.
हा हा,
तर आता हे भुसा करण्याचं तुमचं काय नियोजन आणि याच्यात फायदा काय होईल?
याचं काय होतं की ही आपण SRT पद्धतीने शेती करतो, याच्यामध्ये पिकाच्या जमिनीखालचे अवशेष हे आपण जमिनीत ठेवत असतो आणि वरचं जे आहे ते आपण जनावराला ठेवतो, मधलं जनावराला आणि वरचं हे आपल्याला स्वतःला, समजा ज्वारीसारखं पीक.
बरोबर बरोबर बरोबर, बर बर, बरोबर बरोबर,
पण आता हे कपाशी, याचं जनावराला काही काम येत नाही, मग याचं आपल्याला आपण काय करतो, शेतकरी याला उपटून जाळून हे ते शेताच्या बाहेर नेऊन टाकतो.
हो, बरोबर बरोबर,
त्याचा म्हणजे आपल्याला जे जमिनीला जे बायोमास लागतो तर तो आपण जमिनीच्या बाहेर नेऊन टाकतो.
हो हो, बरोबर
आणि समजा आपण आता याच्यात जर तो ठेवला तर आता ते मुळं आपण आता याच्यात पाहतोय, ते मुळं आता जमिनीमध्ये 2 ते 2.5 फूट खाली गेलेले आणि ते सगळं इतका पसरा पांगेला त्याचा.
हा बरोबर, खोल गेलेले, हो
आणि आता हे वरचं जे मटेरियल आहे तर मला वाटतं हे 10-12 टन याच्यात निघालं पाहिजे.
बरोबर, आरामात आरामात,
तर त्याचं बायोमास हा आपल्या जमिनीवर मल्चिंग म्हणून बी काम करतो आणि आपले जे आता आपण उन्हापासून जे संरक्षण व्हायला पाहिजे किंवा आता आपण याच्यात अगोदर 2 करबाची पिकं घेतलेले आहेत, त्याच्या अगोदर बी दोनदा याच्यावर मल्चिंग झालेली आहे गवताची.
बरोबर बरोबर बरोबर,
आता ही तिसरी मल्चिंग आहे, म्हणजे आपल्या जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे.
हो
कारण आपला जमिनीचा सेंद्रिय कर्ब खूप घटलेला आहे.
घटलेला आहे,
आता हरित क्रांतीपासून आपण वारेमाप खताचा वापर चालू केलेला आहे. खूप नांगरटी, खूप कधीही नांगर, म्हणजे हिवाळ्यात तर असं चिखल राहतो तरी लोक नांगरतात, त्यांनी जमीन अशी मिठ्ठी झालेली, कॉन्क्रीटसारखं कॉन्क्रीट जंगल झालेलं आहे.
कॉन्क्रीट झालेलं आहे, बरोबर.
आणि आता आपण 3 वर्षापासून जे आता याच्यात मेहनत नाही केली तर जमीन ही एकदम याची कंरचना सुधारली, म्हणजे ही जमीन भुसभुशीत झाली. आणि ह्या मुळ्या जमिनीत ठेवल्यामुळं आपण जे याच्यात जे न दिसणारे म्हणजे डोळ्याने न दिसणारे
सूक्ष्मजीव जे सुईच्या टोकावरती लाखो करोडोच्या संख्येने असतात असे सूक्ष्मजीव वाढले,
जमिनीत जे सूक्ष्मजीव असते, काही डोळ्याने न दिसणारे एक जग खाली आहे.
बरोबर आहे,
आता ते जग जर जिवंत ठेवायचं म्हणल्यावर त्याला खायला ते धान्य पाहिजे.
नक्कीच,
आणि आपण काय करतो की याच्यात काहीच ठेवत नाही.
बरोबर,
आणि शेणखत आता इतकं आपल्याकडे उपलब्ध नाही. बरं, शेणखत टाकायचं जरी ठरलं तरी त्याला वाहतूक आली, त्याला पैसा आला, ते विकत घ्यायचं आलं.
राहिलेलंच नाही, बरोबर
त्याच्यापेक्षा हा एक चांगला शेणखताला एक चांगला पर्याय, जागच्या जागीच ते उपलब्ध होतं आणि जागच्या जागीच हळूहळू पिकाला जसं लागेल, म्हणजे आता ते हळूहळू हळू ते कुजायला लागेल.
भेटत राहत. मुळे असतील, खोडं असतील, त्यानंतर वरचं हे जे भुगा आहे आता पडतोय हा भुगा,
आणि हा हा तर याचा फायदा आपल्या पुढच्या पिकाला हे शेणखत म्हणून काम करतं.
बर बर बर
तर हे एक चांगलं तंत्र आहे आणि प्रत्येकाने असं करायला पाहिजे.
बर. SRT नुसार मागच्या वर्षी तुम्ही खुरपणी केलीच नाही, बरोबर?
खुरपण नाही, वखर नाही याच्यात म्हणजे कुठलं याच्यात तण नियंत्रणासाठी तणनाशक वापरला आपण
त्याच्यात तुम्ही वापरलं काय तण नियंत्रणासाठी? तणनाशक. तर आता मला एक सांगा, त्या व्हिडिओला सुद्धा कमेंट भरपूर आहेत आणि त्यात सविस्तर मांडलेलं आहे, तरी पण मला सांगा, तणनाशकाने जमीन खराब होती असं बऱ्यापैकी म्हणतात. तण जमीन खराब होती म्हणजे काय, तर नापीक होती, त्याच्यामध्ये सूक्ष्मजंतू राहत नाही, गांडूळ राहत नाही. मागच्या वर्षीचा तुमचा अनुभव काय राहिला?
नाही. आता इकडं पहा, प्रमाणात जर कोणती गोष्ट घेतली तर ते अमृत होतं आणि प्रमाणाच्या बाहेर गेलं की त्याचं विष होतं.
बर
आता तणनाशकही एक असू शकतं म्हणजे जमिनीला घातक, पण ते प्रमाणात जे कंपनीनं डोस दिला तो डोस जर वापरला तर मला वाटतं त्याचा कुठलाही दुष्परिणाम जमिनीला व्हायला नाही पाहिजे.
बर बर
कारण आता मी इथं 3 वर्षापासून करतोय, मला तरी याच्यात कुठलाही दुष्परिणाम झालेला नाही.
हो
त्याच्यामुळं मी तरी, कारण हे सिद्ध झालेलं आहे. हे आता हे जे मी वापरलं का तीन वर्षापासून जवळजवळ याच्यात 6 ते 7 फवारण्या झालेल्या आहेत.
बर
आणि असे शेतकरी या शेतीला भेट देऊन गेले की ज्यांनी 27 वेळेस तणनाशकाची फवारणी केली, तर त्यांनी 6व्या म्हणजे 9 वर्ष झाले त्यांनी मशागत सोडलेली.
बर बर
म्हणजे आपल्या महाराष्ट्रातले SRT करणारे सगुणा बागेच्या बाहेर ज्यावेळेस SRT आली त्यावेळेस ते करणारे पहिले शेतकरी, महाराष्ट्रातले जे पहिले शेतकरी का परशुराम दादा आगिवले रायगडचे, ते पण या शेतीला भेट देऊन गेले.
हो. बर. बरोबर बरोबर
त्यांनी माझं इथं येऊन कौतुक केलं आणि त्यांचं असं म्हणणं आलं की 6 वर्षानंतर म्हणजे आपलं तिसरं वर्ष तुमचं झालं म्हणे, आता याच्यात तुम्ही टप्प्याटप्प्याने रासायनिक खत बंद करू शकता, थोडं थोडं 25-25%.
बरोबर. बर
आणि 6व्या वर्षापासून पूर्णपणे आपल्या याच्यातलं रासायनिक खत बंद करायचं आहे. म्हणजे तणनाशकाने याच्यावर दुष्परिणाम होत नाही, याच्यातून असं स्पष्ट होतं.
बर. आता हा रोल सांगितलं तुम्ही वर दिसणारा. आता मी असं तुम्हाला विचारतो की जमीन जिवंत असणं म्हणजे काय, की जमिनीचा कर्ब वाढणं, जमिनीमध्ये गांडुळाची संख्या जी दिसतं ते की गांडुळाची संख्या जास्तीत जास्त असणं. तर जे शेतकरी तुमच्यासारखी SRT पद्धतीने करतात, आता तुम्ही मागच्या वर्षी नवीन केलंय, तर त्या आता तुमच्या मागच्या वर्षी जमिनीमध्ये गांडुळांची संख्या तुम्हाला दिसत होती का? कारण की आता रासायनिक खत वापरलं तर साहजिकच गांडूळ गांडूळ हे जमिनीत जातात किंवा मग ते दिसत नाही. पण तुम्ही आता ग्लायफोसेटचा वापर करताय, जवळजवळ नाही म्हणजे 3-4 वेळेस तर मारलंच असेल, बरोबर आहे? राऊंडअप 6 वेळेस मागच्या वर्षी कपाशीला तुम्ही मारलं.
6 वेळेस झालं.
तर मग आता हे मारताना तुम्हाला आता जी गांडूळ असतात, जमीन जिवंत म्हणजे गांडूळ असणं असं आपण म्हणतो, तर मग गांडुळाची संख्या तुम्हाला दिसली का त्याच्यामध्ये?
आता याच्यात काय झालं, आपण जे वावर नांगरतो तर त्या नांगरला खळून असं एक फाळ असतो, तो खाली काय करतो, जमिनीला असं दाबतो, त्याच्यामुळं खालून असं पूर्ण प्लास्टर साईड झालेलं आहे आणि वरच आपण जमिनीत ती भुसभुशीत करतो समजा नांगराच्या हिशोबाने.
दाबतो, प्रेस करतो, बरोबर बरोबर,
तर त्यावेळेस ते गांडुळाला आहे का, ते खाली जरी असले गांडूळ त्यांना वर येता येत नाही.
हां बरोबर.
आणि आपण असं केल्यामुळं 4-5 पिकाच्या मुळ्याच्या पिकाच्या औषध त्याच्या ठेवल्यामुळं ती जमीन आहे का खालपर्यंत तिथपर्यंत मोकळी झाली. आणि मला ह्या वर्षी बऱ्याच ठिकाणी गांडूळ आढळले
बर, म्हणजे गांडूळ त्यांनी मेले नाही आणि जमिनीमध्ये.
नाही.
आणि हा दुसरी गोष्ट, तुमचा कर्ब वाढणं हा एक त्यामध्ये भाग असतो. जमीन जिवंत असणं म्हणजे कर्बाचं गुणोत्तर वाढलेलं असणं. तर वाळवंटाकडे जमीन जाते किंवा जमीन निर्जीव होती म्हणजे त्यातले सूक्ष्मजंतू मरून जातात, ते राहत नाही, तर कर्ब राहत नाही. तर तुमचं कर्बावर कार्बन क्रेडिट योजना तुम्हाला मिळाली शासनाकडून, बरोबर? ते येऊन बघून गेलेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कंपनी सांगितलं का तुमचं कर्ब वाढलंय बुवा याच्या माध्यमातून, ह्या SRT माध्यमातून?
आता डोळ्यानेच ह्या जमिनीचा फरक दिसतोय डोळ्यांना, कारण आता ही जी माती आहे का तर ही अशी भुसभुशीत झालेली माती आहे.
नाही, डोळ्याने दिसतो मान्य, पण आता हो बरोबर,
आणि आज इथं एक कणभर बी कुठं एक केसाच्या एवढी पण याला आता आज इथं चीर पडलेली नाही, म्हणजे जमिनीची का कणरचना सुधारली.
फाकलेली जमीन नाहीये, बर
आणि खचितच म्हणजे आपल्याला डोळ्याने दिसतंय कुठं जर जमीन फाटली याचा अर्थ काय व्हायला लागला की त्या जमिनीवर लोड यायला लागला.
बरोबर आहे,
आणि सेंद्रिय कर्बाचा विषय आतापर्यंत काय झालं, आपल्याला फक्त सेंद्रिय कर्बच माहीत झाला, तो हे 10% 20% लोकांनाच माहिती आहे सेंद्रिय कर्ब कशाला म्हणते.
बरोबर बरोबर
आज फक्त 80-90% लोकांना तर सेंद्रिय कर्ब काय असतो हे पण माहीत नाही.
बरोबर आहे,
आता त्याच्याही पलीकडे काही आता तपासण्या आल्या, कारण एक याचे रतनलाल म्हणून नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकेचे, त्यांच्यासोबत बोलायचा योग नाही आला माझा, पण मी त्यांना एक प्रश्न विचारला होता, कारण आमचे SRTचे जनक आदरणीय चंद्रशेखर दादा भडसावळे, आता त्यांची मिटिंग झाली अमेरिकेत एक 15 दिवसापूर्वी, तर त्यांना नोबेल पारितोषिक भेटलं.
बर हां, हो,
आपण आतापर्यंत फक्त सेंद्रिय कर्ब वाढला पाहिजे किंवा आपल्या त्यातले 15 घटकच माहिती आहे, NPK, पुन्हा ते
सूक्ष्म अन्नद्रव्य असतील,
सूक्ष्म अन्नद्रव्ये, पुन्हा सूक्ष्म अन्नद्रव्ये आणि दुय्यम असं काहीतरी आहेत, ते 15पर्यंत पाहिजे.
बरोबर, बर,
पण त्यांचं म्हणणं आहे की जमिनीची सेंद्रिय कर्ब वाढला पाहिजे आणि मातीची जी घनता आहे का ती कमी झाली पाहिजे.
हां, बर,
तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, soil
हो,
bulk density of soil ही एक टेस्ट आहे.
बर बर बर,
बल्क डेन्सिटी ऑफ सॉईल म्हणजे ही जी जमीन आहे का आपली, हिचं वजन कमी म्हणजे घनता कमी झाली पाहिजे.
हो,
म्हणजे आपण जर एक ग्लास भर ही माती भरायची इथली आणि जिथं मशागत होती तिथली एक ग्लास भर माती भरायची, तर ती माती जड भरणार, ही माती हलकी भरणार.
बर, बरोबर,
याचं कारण काय की याची संरचना सुधारली, सच्छिद्रता यायला लागली.
सच्छिद्रता आली,
आणि याची आपण जे शेणखत असतं, शेणखत काय करा, असं भुगा करून दोन्ही माती भुगा करायची वाळून आणि शेणखतही करायचं. शेणखताचं वजन किती कमी असतं याचा अर्थ, आणि त्याच्यात सेंद्रिय कर्ब किती वाढेल असतो, म्हणजे तशी जमीन आपली व्हायला पाहिजे.
बरोबर. बरोबर
जमिनीची घनता आहे का ही, म्हणजे जमिनीचं वजन, मातीचं वजन कमी व्हायला पाहिजे. तर आता याच्यात आहे का माझं हे ते पण तपासणी झालेली, ही तर तपासणी आपलं माहीत आहे सेंद्रिय कर्बाची, त्यात पण माझी PS पण व्यवस्थित आला आणि माझं वजन पण इतरापेक्षा कमी झालं.
बरोबर,
म्हणजे खचितच ह्या याचा मला म्हणजे स्वतः आपण हा अनुभवलेला आहे.
जमिनीच, बर बर. तर आता SRT पद्धतीने मागच्या वर्षी तुमचा अनुभव चांगला राहिला, त्याच्यामध्ये पुढचं पाऊल तुम्ही उचललं. आता जमिनीवरती तुम्ही आता ही कपाशी भुगा करून टाकायला लागली, बरोबर आहे. तर याचा फायदा, आणि तुम्ही आपले दादा लाडचे भरपूर व्हिडिओ पाहिलेले आहेत, तर आपलं जसं बोलणं झालं, तर आता पुढच्या वेळेस तुम्ही याच्यात दादा लाडचं तंत्र वापरणार आहात, तर मग याच्यामध्ये आता अंतर काय असणार आहे आणि कशा प्रकारे आपण पुढं हे जसं पुढं पुढं जातील तसं आपण व्हिडिओ टाकूच, पण एक थोडक्यात सांगायचं म्हणलं तर काय पुढचे तुमचे कामं राहतील आता?
आता आपण 17पर्यंत याच्यात गेलो, म्हणजे निव्वळ उत्पन्न कपाशीचं 13 क्विंटल आणि इतर असं धरून आपण 17ची त्याची गणित लावलं.
बरोबर,
आणि आता असा उद्देश माझा की ह्या वर्षी 25चं आपण टार्गेट ठेवू.
टार्गेट ठेवलेलं,
टार्गेट ठेवणं म्हणजे झालं असं नसतं ते, पण टार्गेट थोडं पुढं ठेवलं की आपण तिथपर्यंत जायचं.
हो हो हो, प्रयत्न कर, बर,
आता राहिला निसर्ग आणि आपण कुठपर्यंत पोहोचतोय, तर मला असं वाटतं आपण तिथपर्यंत जायसाठी मी काय केलं मग आता दादा लाड ही पद्धत एक चांगली विद्यापीठाने आता त्याला बदनापूर KVKने आमच्याकडे येऊन ते आम्हाला त्याचं मार्गदर्शन केलं, काही प्रशिक्षणं घेतले आमचे.
हो, बर बर
आणि आता हे जे चालू आहे हे मोबाईल श्रेडर, तर हे KVKने आपल्यासाठी हे पाठवलेलं आहे की बाबा तुम्ही आता दादा लाड करा, तुमचे तर शून्य मशागत आहे.
बर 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 बर,
तर मला असं वाटतं की याचं जे अंतर आहे, आता तुम्हालाही दादा लाल म्हटलं बरंच माहिती आहे, तर याचं मार्गदर्शन तुमच्याकडूनच असणार आहे, पण माझ्या डोक्यातलं सांगतो मी.
हो. बरोबर. बर
मला असं वाटतं याच्यात आता हे 4 फुटाचे बेड आहे, तर आपण 2 फुटावर दोन्ही साईडने, त्या बेडच्या दोन्ही साईडने 2-2 फुटावर असं 2 फुटावर याचं करू.
बर बर बर
त्याच्यासाठी म्हणजे आता ते दादाला KVK आणि तुमचं मार्गदर्शन, तुमचाही भरपूर अनुभव KVपेक्षा पुढचा मला, मी तुमचे भरपूर व्हिडिओ पाहिले.
बर बर नक्की नक्की. तर तुमचं मागच्या वर्षीचं बोंडाचे वजन किती राहिलं होतं?
हां, आता आपण त्याच्याकडे येऊ, कारण उत्पन्न वाढ कशी होती SRTमध्ये.
बरोबर,
आता आमचे बंधू यायचे आणि ते मोजायचे काप शेजारीच पलीकडूनच, आता ते मोजायचे की अरे याला 60च कापस बोंड आहे आणि मलाही 50-60च आहे, आणि हे म्हणतो की वजन म्हणजे उत्पन्न वाढू नये.
शेजारीच त्याचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे, सविस्तर तुम्ही बघू शकता. बरोबर बरोबर बरोबर.
तर त्याचं असं झालं की आपले जे पहिल्या वेचणीतलं ते बोंड साईज आहे, म्हणजे ती माझ्याकडे पुरावे आहे, मी तुम्हाला ते फोटोही देतो मोजलेले, म्हणजे मी इथंच मोजलं होतं आपण ते, तर 9 ग्रॅमचं एक बोंड भरलं होतं.
हो, बरोबर. 9 ग्रॅम.
हा, म्हणजे आपण तीन बोंडाचं, हा ते कंपनीवाल्यानेच मग ते काटा आणला होता छोटा आणि त्याच्यावर मोजलं होतं.
बर बर. म्हणजे 9 ग्रॅमचं शक्यतो कंपनी सुद्धा सांगत नाही. बरोबर. बर, सोन्याचा काटा हा ना, बारीक असतो.
हा, ते त्यांच्याकडे होता आणि आमच्या बंधूचं मोजलं होतं, तर ते त्यांचं 5 ग्रॅम भरलं, म्हणजे आपलं उत्पन्न आहे का इथं वाढलं. त्यांच्याकडे 60च बॉल होते, बोंड होते आणि आपल्याकडे 60 होते.
आणि ज्यावर तुम्ही
पण इथं काय झालं, जमीन बलवान तर पीक जमीन पैलवान तर पीक, जमीन बलवान तर पीक पैलवान.
पैलवान, पीक बलवान. ठीक ठीक.
तर त्याचं काय झालं की याला खायला खूप मटेरियल आहे खाली, आणि सेंद्रिय आपण जे रासायनिक खत देतो का, हे डायरेक्ट आपण हे पीक घेत नाही, त्याच्यासाठी त्याला विघटन करायला त्याच्या जमिनीत बॅक्टेरिया असावे लागतात आणि बॅक्टेरियाला खायला बायोमास असावा लागतो.
हो हो, बरोबर बरोबर
आता जर तुम्ही बाहेरून जे विद्यापीठातून काही आणून टाकलं आणि त्याला खायलाच काही नाही तर काही ते काम करणार नाही.
बरोबर.
त्याच्यामुळं हे आपण जमिनी खालच्या अवशेष हे मुद्दाम हा एक ते खालच्या बॅक्टेरियाला एक चांगला एक स्रोत आहे अन्नाचा.
बर बर. त्याला आपण जेव घालायला लागलो, तिथं तयार करून ठेवायला लागलो त्यांचं ताट, बरोबर.
हा.
आणि तुम्ही जर समजा झाडून झोडून जमीन स्वच्छ केली, जाळून स्वच्छ केली तर जंतू राहणार नाही, त्याला खायलाही राहणार नाही, बरोबर आहे ना. हा तुमचा भाग आहे त्याच्यामधला. असा हा प्रयोग आहे. आपली शेती आपली प्रयोगशाळा, जसं आपलं यूट्यूब चॅनलचं नाव आहे तसं त्यांनी या जमिनीमध्ये मागच्या वर्षी SRT पद्धतीनं लागवड करून प्रयोग केला. आता त्यात पुढची पायरी जाऊन आता हे सगळं त्यांचं असं चालू आहे. तर आपण सविस्तर व्हिडिओ त्यांचे आपण या समोर टाकत राहू. आणि जर ही सिस्टीम पहिल्यापासून ते शेवटपर्यंत व्यवस्थित राहिली, आपण सगळ्या बाबतीत विचार करू, जमिनीच्या बाबतीत विचार करू, आरोग्याच्या, जमिनीच्या आरोग्याच्या बाबतीत विचार करू, गांडुळाच्या बाबतीत विचार करू, उत्पन्नाच्या बाबतीत विचार करू आणि शेतकऱ्यांना होणाऱ्या फायद्याबद्दलही विचार करू. कारण की जर फायदा मिळालाच नाही तर ती गोष्ट करून फायदा नसतो. कारण की आपण पाहतो काय की कुठलीही पद्धत नवीन आली की त्याचा होणारा खर्च वाढतो आणि खर्च वाढला की किती जरी पद्धत चांगली असली, समजा तुम्हाला 25 नाही 30 क्विंटल कापूसही झाला आणि त्यातले जर समजा तुमचा 20 क्विंटलचे पैसे खर्च होत असतील तर तो करून फायदा नाही आहे.
आता माझं इथं काय खर्च सांगा ना. आता हे श्रेडर मारणं झालं झालं माझं काम.
बर,
म्हणजे हे याच्यात आता मी पुढे एक रुपया नाही ना मला काही खर्च.
बरोबर.
आता बाकी लोक काय करणार?
आता रासायनिक खताचं काय जसं नियोजन करताय तुम्ही?
नाही, आता ह्या वर्षी माझं तिसरं वर्ष संपलं आहे.
बर,
आता मी 25% याचं थोडं कमी करणार आहे. अगोदर समजा 100 किलो टाकत होतो, आता 75 किलो टाकणार, पुढच्या वर्षी 50 टाकणार, त्याच्या पुढच्या वर्षी 25 टाकणार आणि 6व्या वर्षापासून पूर्ण बंद करणार.
रासायनिक खत कमी कमी खर्च चालणार आहे. बर, या वर्षी 75 किलो टाकणार. बर बर बर. याच्यामध्ये परत एकदा विचारतो तुम्हाला, याच्यामध्ये तुम्ही बैल पाळी मारणार का?
याच्यात मी 3 वर्षापासून कुठलाही बैल आलेला नाही, कुठली मजूर खुरपाला आलेला नाही, फक्त मजूर कपाशी लावाला आणि कपाशी वेचायला कापूस बोंड फुटल्यावर.
मारलेली नाही. बरं, आता नवीन भरपूर शेतकरी आपण कापूस करणार आहोत आणि बरेच जण मजुरी नाही येणार, त्यांना त्रस्त असतात. तुम्ही खाली कमेंटमध्ये जर लिहित असाल की तुम्ही असं करून जर मजुराला काम करायला किंवा मजूर संपवायला लागले तर त्या साहेबांना, शेतकरी नाही ते साहेब आहे, तर साहेबांना हे सांगू इच्छितो, माझ्या गावामध्ये जास्तीत जास्त अख्ख्या गावामध्ये 7 ते 8 जण मजूर असतात आणि ते आपल्याला सोयीनुसार पैशानुसार काम करतात आणि त्याच्यानंतर शेतकऱ्याला म्हणजे लहान पोरं सुद्धा त्या खुरपायला घालून आपलं काम करावं लागतं, म्हणजे मजूर राहिलेलं नाहीये, आणावं लागते, तर मजूर राहिलेलं नाही.
शाळा सोडायला लागतं कधी, शाळेतले पोरं आणावं लागतात. हा.
त्या कारणानं तुम्हाला जर भाऊंची पद्धत प्रॅक्टिकली आपण जशी तपासणार आहोत ती जर सत्य झाली, जर व्यवस्थित राहिली, तर माझ्या मते आपल्या महाराष्ट्रामध्ये जो कापूस एरिया जास्त आहे त्याच्यामध्ये संजीवनी ही पद्धत ठरणार आहे. यामध्ये आपण एकही विषय चुकू देणार नाही आहे, कारण की आपलं आतापर्यंत ते उद्दिष्ट राहिलेलं आहे की जो विषय आपण हातात घेतला तो मुळापासून शेंड्यापर्यंत आपण पूर्ण क्लिअर केलेला आहे. हा सुद्धा आपण व्हिडिओ क्लिअर करू, हा विषय पूर्ण करू आणि SRT पद्धतीनं बिना मशागतीच्या तंत्राने कापूस उत्पादन कितीपर्यंत जातं हे नक्कीच आपण बघू. दादा लाडची ज्यावेळेस SRTला जोड मिळेल त्यावेळेस मलाही गॅरंटी आहे की दादा लाडच्या पद्धतीमुळं जर कापसाच्या बोंडात वजन होत असेल, सरकीची संख्या जास्त होत असेल आणि होणारा खर्च कमी होत असेल आणि त्याला जोड परत याची मिळाली तर नक्कीच आपल्याला याचा रिझल्ट काहीतरी जबरदस्त असा हा राहू शकतो असं मला तरी वाटतंय सध्या. त्याचं प्रात्यक्षिक आपल्याला आता समोर पाहायला मिळणारच आहे. दादा लाडचं जर तुम्ही व्हिडिओ बघितले नसतील तर त्या तंत्राने, चांडक मेथड तंत्रज्ञाने ह्या बरेचसे शेतकऱ्याच्या कमेंट तुम्ही त्या व्हिडिओला जाऊन बघा, नाही म्हटलं तर जवळजवळ 50-60 व्हिडिओ तुम्हाला भेटतील त्या विषयावरचे आपले. प्रत्येकाला कमेंटला जर तुम्ही बघितलं तर चांगला रिझल्ट त्यांना मिळालेला आहे, तुम्हालाही नक्कीच याचा फायदा हा होऊ शकतो. तर भाऊ, तुमच्या या सगळ्या कामाला आमच्या शुभेच्छा आहे आणि या व्हिडिओकडं, या तुमच्या रानाकडं एक आपली शेती आपली प्रयोगशाळा याच माध्यमातून शेतकरी प्रयोग म्हणून पाहतील. ज्याला ज्या व्हिडिओला वाटतं की हे खोटं काहीतरी सांगत आहेत त्यांनी इथं यावं आणि तपासावं स्वतः, बरोबर? याची तयारी तुमची आहे,
12 आता एक आपण सांगतो, असंच अगोदर एक व्हिडिओ केला, काही लोक म्हणे की बाबा आम्हाला पाहायला यायचं, मी म्हणलं या.
बरोबर?
तर सुरुवातीला 1-2 जिल्ह्यातले आले, आज इथं या ठिकाणी 12 जिल्ह्यातले शेतकऱ्यांनी भेट दिलेली. आता हा 12 जिल्ह्यातले शेतकरी आणि एका प्लॉटला भेट देणं म्हणजे खूप लय मोठं आहे ना.
आपण व्हिडिओ टाकला त्याच्यानंतर मोठी गोष्ट आहे, मोठी.
आणि त्यातले सगळे का आनंदी होऊन गेले आणि त्यांना इथं आल्यावर पटलं की आपण काही चंद्रपूर जिल्हा किती लांब आहे, 400 किलोमीटर जवळजवळ, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अमरावती, इकडून सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, इकडून जळगावपासून लोक आले आणि खरोखर समाधानी झाले की म्हणजे त्यांना पटलं ते.
वा वा, बरोबर. यवतमाळ, चंद्रपूर या साईडचे लोक, हो बरोबर बरोबर. पटलं, इथं आणून काही खोटं टाकलं नाही, सांगितलं नाही.
हा, आणि हे अनुभवाने सिद्ध झालेलं तंत्र आहे.
नक्की नक्की,
त्याच्यामुळे याच्यावर काही खोटं बोलणं किंवा काय, आता मला काय मिळणार आहे खोटं बोलून, तुम्ही यात काय खर्च करायचा बरं आपल्याला.
बरोबर आहे. आणि आपल्या यूट्यूबवरती तुम्ही जर व्हिडिओ बघितले असतील,
आणि त्याच्यात काय झालं की सगळ्यात मोठं याचं श्रेय तुम्हाला जातं मीडियावाल्याला हे वाढायसाठी, आणि आदरणीय चंद्रशेखर दादा भाडसावळे यांनी आपल्यासाठी हे तंत्र खूप सोन्यासारखं ठेवलेलं आहे आणि सगळ्यांनी ते करायला पाहिजे.
करायला
आणि आता पुन्हा आपण त्याला दादा लाडची जर याला जोड दिली, मागच्याच व्हिडिओमध्ये तुम्ही म्हणले ते आपण SRT आणि दादा लाड याची जोड देऊन याचा एक आता वेगळं एक विकसित एक असं एक मस्त हे करू जोड त्याचा, तर मला असं वाटतं की आपण ते येईपर्यंत पोहोचू यावर्षी.
नक्कीच नक्कीच. आणि दादा बरोबर, नक्कीच बिलकुल. त्यापेक्षाही मी म्हणतो 25च्याही समोर तुम्ही जाल अशी अपेक्षा आहे. जा निसर्ग आहे, निसर्गाने साथ दिली पाहिजे आणि सगळ्याच गोष्टींनी साथ दिली, कारण की शेती आहे आणि हा प्रयोग काही प्रयोगशाळेतला प्रयोग नाही, तर हा सरीपाठ हा मांडलेला शेतावरती आहे, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. पण नक्कीच याचा फायदा हा शेतकऱ्यांना होणार, हे काळ्या दगडावरची रेग आहे असं मला तरी वाटतं.
मी विठ्ठल मारुती वैद्य, राहणार कुसळी, पोस्ट देवगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर 7620 762087 0425. आणि सगळ्याला हात जोडून माझी एक कळकळीची विनंती राहील की हे सोन्यासारखं तंत्र आहे, बरं हे अनुभवाने सिद्ध झालेलं तंत्र आहे, याच्यात आता कुठले प्रयोग करायचे राहिले नाही. आणि हे इतकं स्वस्तात मस्त तंत्र आहे, सगळ्यांनी हे करावं. आज मी छाती ठोकपणे सांगू शकतो, कारण आता 2-4 व्हिडिओमध्ये मी खरोखर छाती ठोकपणे कधी सांगतो माणूस की ज्यावेळेस आत्मविश्वास आपला पक्का होतो, तर सगळ्यांनी करावं.
बरोबर बरोबर.
धन्यवाद.
तर समोर जसा जसा ह्या कपाशी लागवडीचे व्हिडिओ विषय पुढे जातील, बदल होत जातील, ते आपण नक्कीच टाकायचा प्रयत्न करू. आपण जर नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळे समोरचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. या यूट्यूब चॅनलमध्ये आपण ग्राउंड लेवलला आणि खरे प्रयोगशील शेतकरी आपण टाकायचा नक्कीच प्रयत्न आतापर्यंत केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये जमेची बाजू अशी आहे की आपण खरी माहिती शेतकऱ्यांकडून घेऊनच ती टाकायचा नक्कीच प्रयत्न केला, ज्या कारणानं शेतकरी जरी इथं या रानामध्ये बघायला आले तर त्याला जे आपण दाखवलं तेच त्याला दिसलं पाहिजे, त्यापेक्षा वेगळं काही चुकीचं काही दिसलं नाही पाहिजे. हा माझा आतापर्यंतचा मी पाहिलेला नियम आहे. तर भाऊंनी फार चांगला प्रयोग केलेला आहे, तो यशस्वी झालेला आहे. आता येणारे हे जे प्रयोग आहे हे नक्कीच बघण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भरपूर चांगली माहिती भाऊंनी आपल्याला दिली, त्याबद्दल मी आभार मानतो सगळ्या आपल्या सगळ्यांच्या वतीने. भाऊ धन्यवाद. राम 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 राम.